नमस्कार. आज ज्येष्ठ पौर्णिमा, कबीर जयंती आणि वटपौर्णिमा. आज आपण संत ज्ञानेश्वरांचा एक अभंग पाहणार आहोत. मज हृदयी सद्गुरू जेणे तारिला हा संसार परू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. का चिंतामणी जालया हाती सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणून जाणतेन गुरु भजीजे, तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. गुरु आणि शिष्य यांच्या संबंधावर मराठी संतांनी अतिशय श्रद्धेने आणि भरपूर लिहिले. गुरु आणि शिष्य ही द्वैताची सारी भाषा त्यांनी बाजूला ठेवली. संतांनी सायुज्य मुक्तीपेक्षा सुद्धा गुरुभक्ती गोड मानली. गुरुमुखातून बाहेर पडणारे एखादे वचन जरी कानावर पडले तरी तेवढ्याने सारे त्रैलोक्य आनंद स्वरूप होऊन जाते असे ते म्हणतात. ज्याचे ऐकता एक वचन त्रैलोक्य होय आनंद घन. ज्ञानेश्वरांपासून बहुतेक संतांनी गुरुचे स्तवन केले आहे. याचा अर्थ ते गुरुही त्या श्रेष्ठतेचेच होते. ज्ञानेश्वर महाराजांनी आपले गुरु श्री निवृत्तीनाथांचे जे वर्णन ज्ञानेश्वरीत केले आहे त्यावरून निवृत्तीनाथांची योग्यता आपल्याला कळते. निवृत्तीनाथांनाही असाधारण योग्यतेचा शिष्य ज्ञानेश्वरांच्या रूपाने मिळालेला होता. त्यामुळे गुरु आणि शिष्य अभिन्न झाले होते. शिष्याच्या ठाई असलेला मी तूपणाचा भाव निवृत्तीनाथांसारखे गुरु नष्ट करून स्वतः संतुष्ट होत असतात. ज्ञानेश्वरांच्या मनामध्ये गुरुविषयी जी अपार निष्ठा होती त्यातून ते सांगतात की सद्गुरू माझ्या हृदयात आहेत, त्यांनीच मला संसार सागराच्या भयानक लाटातून वाचवले, तारून नेले. त्यामुळे माझ्या विवेकाच्या ठिकाणी अतिशय आदर आहे. गुरुपासून मिळालेल्या विवेकामुळे जे साक्षात्कार रूप आत्मज्ञान प्राप्त होते त्यामुळे संसाराचे मिथ्यातत्व प्रत्ययाला येते आणि जीवाला परम अशा अद्वैतानंदाचा लाभ होतो. गुरुच्या मुखातून तत्वमसी या महावाक्याचा बोध झाला की अज्ञान जाते, आत्मज्ञानाची प्राप्ती होते. त्यामुळे जन्ममृत्यूच्या बंधनातूनही मुक्तता होते. गुरुची ही किमया सांगताना ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, भूमिगत धन डोळ्यात अंजन घातल्यावर दिसते, त्याप्रमाणे सद्गुरी ज्ञानरूपी दिव्यांजन बुद्धिरूपी डोळ्यात घातले असता जीवाला आत्मचैतन्याची ओळख होते.
किंवा दुसऱ्या उदाहरणाने तोच विषय पटवून देताना ते म्हणतात की चिंतामणी हाती आल्यावर मनोरथ पूर्ण होतात. त्याप्रमाणे सद्गुरू निवृत्तीनाथांचे आणि माझे सर्व मनोरथ पूर्ण झाले आहेत. त्यांच्यामुळे अचिंत्य अशी जी परमात्म स्वरूप तीही त्यांनी मला दिली. येथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे मनोरथ म्हणजे पारमार्थिक मनोरथ असा घ्यावा. लौकिक मनोरथ पूर्ण केले तर जीव त्यातच अडकतो आणि अपूर्ण राहतो. निवृत्तीनाथांसारखे गुरु लाभल्याने ज्ञानेश्वर पूर्ण काम झालं. पूर्ण काम म्हणजे ज्याची जीवत्व दशा नष्ट होऊन अहम ब्रह्मासी या व्यापक अनुभवांवर येतो तो पूर्ण काम. सद्गुरू मुळेश ज्ञानेश्वर अशंश सहज अवस्थेवर स्थिर झाले आहेत. निवृत्तीनाथही आत्मानुभवी असल्याने त्यांनी ज्ञानेश्वरांना पूर्ण काम पदाला पोहोचवले. म्हणून शहाण्या माणसाने गुरुची सेवा करावी आणि कृतार्थ व्हावे, कृतकार्य व्हावे. ज्ञानेश्वरांनी येथे आत्मप्रतीती सांगितली आहे. स्वानुभवावरून सांगितलेली गोष्ट अधिक पक्की असते. कृतकार्य होण्यासाठी मुमुक्षुला जे गुरुसेवा करायला सांगत आहेत, गुरुसेवा म्हणजे शारीरिक सेवा नव्हे, तर त्यांनी सांगितलेल्या साधनांचा एकनिष्ठपणे अभ्यास करणे होय. ती सेवा ईश्वर सेवेपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. चित्तशुद्धी आत्मसाक्षात्कारासाठी गुरुची सेवा साधकाने करावी आणि तो साधक कृतकार्य होऊन संसारातील गोष्टींचा मोह राहत नाही. प्रपंचात कृतकृत्यता नाही हे जाणावे झाड. जसं झाडाच्या मुळाशी पाणी घातले की फांद्या, पाने, फुले, फळे टवटवीत होतात, त्याप्रमाणे एका सद्गुरुसेवेने सर्व पारमार्थिक साधने केल्याप्रमाणे होते. गुरुसेवेनेच पारमार्थिक साधने फलद्रूप होतात. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी.